पहलगामचा जो हल्ला झाला त्यावरून आता खासदार संजय राऊतांनी सरकारला धारेवरती धरलंय. पहलगाम हल्ला झाल्यावरती चोवीस तासांमध्ये पाकिस्तानला धडा शिकवायला हवा होता असं संजय राऊत म्हणालेत. तर यूट्यूब चॅनल बंद करणं हे काय प्रत्युत्तर नाही असं इथे म्हणाले. प्रत्युत्तर देण्यासाठी राजकीय इच्छाशक्तीची गरज असते असंही म्हणालेत. काश्मीरच्या पर्यटकांची जबाबदारी सैनिकांवरती आहे, गृह खात्यावरती ती होती. अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा यावेळी त्यांनी केलेली आहे.
माझ्या पक्षाची भूमिका असं आहे की पुलवामा हल्ल्यानंतरच हल्ला करायला पाहिजे. पुलवामामध्ये चाळीस जवान ज्या पद्धतीने मारले गेले, पुलवामा नंतर हल्ला का झाला नाही पाकिस्तानवर? उरीनंतर का हल्ला? सर्जिकल स्ट्राईक वगैरे ठीक आहे, आम्ही पण गल्लीत करतो बरं का, असे स्ट्राईक आम्ही पण करतो रोज इथे मुंबईमध्ये आम्ही पन्नास सालापासून स्ट्राईक करतो विरोधकांवर. हल्ला जो इंदिरा गांधींनी केला, जो लालबहादूर शास्त्रीने केला या देशामध्ये, त्याला आम्ही हल्ला म्हणतो. बैठका कसल्या घेताय हो? काश्मीरच्या सुरक्षेची जबाबदारी पूर्णपणे सैनिकांवर आणि गृह खात्यावरच होती. सगळ्यात आधी जर बदला आणि कारवाई करायची असेल प्रधानमंत्र्यांनी तर आधी गृह खात्यावर केली पाहिजे. मला आम्हाला विरोधी पक्षाचे जे काही म्हणणं आहे, आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत, सरकारच्या चुकांच्या पाठीशी असता कामा नये. सरकार वारंवार चुका करत आहे देशाच्या सुरक्षेसंदर्भात आणि परत राजकारण करत आहे. घेतलाच पाहिजे प्रधानमंत्र्यांनी, का घेऊ नये? अमित शहांच्या जागी आमच्यापैकी एखादा मंत्री असता तर आमचा राजीनामा त्यांनी मागितलाच असता आणि मागितलेला आहे.